मौलाना आझाद चौकातील नाल्याचे काम म्हणजे लोकांच्या जीवाला धोका: शेख मोहसीन भाऊ. गेवराई शहरातील मौलाना आझाद चौक येथे नाल्याचे बांधकाम चालू आहे. परंतु हे काम संथ गतीने व निकृष्ट दर्जाचे झाले असून नाल्याच्या खालच्या बाजूला पीसीसी झाली नसून थातूर मातूर काम करण्यात येत आहे. सदर काम गेल्या दीड ते दोन महिन्यापासून काम चालू आहे. या भागातील युवा कार्यकर्ते शेख मोहसीन भाऊ यांनी प्रतिनिधीशी बोलताना सांगितले की, सदर नाल्याचे काम निकृष्ट दर्जाचे झाले आहे. नाला खांदीत असताना वेस्ट मटेरियल तेथे ठेवण्यात आले आहे. या भागात वर्दळ खूप जास्त असते. तसेच या भागातील धार्मिक स्थळे असल्याने या धार्मिक स्थळाला प्रार्थना करण्यासाठी जाण्यासाठी हेच मार्ग आहे. तसेच लहान मुले मस्जिदीमध्ये याच मार्गाने जात आहे. सध्या पावसाळ्याचे दिवस आहे. हवामान खात्याने पुढील काही दिवस खूप पाऊस सांगितलेले आहे. सदर नाल्यावर ढापे नसल्याने मुले या नाल्यात पडून वाहून जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. काही वर्ष पूर्वी अशीच घटना गेवराई शहरातील रंगार चौक येथे घडली असून दोन बालकांना आपले जीव गमवावे लागले आहे. या भागातील शेख मोहसीन भाऊ यांनी नगर परिषद येथे बांधकाम विभागाचे अभियंता यांना तसेच स्वच्छता विभागातील तोंडी तक्रार दिली होती. परंतु नगर परिषदने ही तक्रारचे गांभीर्य घेतले नाही. नगर परिषद बांधकाम विभाग याकडे लक्ष कधी देणार, जीवितहानी झाल्यानंतर का, असाही प्रश्न शेख मोहसीन भाऊ यांनी उपस्थित केला आहे.